भंडारा शहराजवळील वैनगंगा नदी मोठ्या पुलाजवळ पाण्यावर तरंगताना एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. पोलीस स्टेशन भंडारा येथील पोलीस उपनिरीक्षक जुनोनकर हे दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान कर्तव्यावर हजर असताना त्यांना भंडारा शहराजवळील वैनगंगा नदी मोठ्या पुलाजवळ नदीपात्रात एका पुरुष जातीचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याची माहिती प्राप्त झाल्यावर त्यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक पुरुष जातीचा अनोळखी इसम वय अंदाजे पंचेचाळीस वर्षे वयोगटातील मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आला. सदर अनोळखी इसमाला पाण्याबाहेर काढण्यात आले आणि त्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक जुनोनकर यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जुननकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक एकोणतीस मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.